नमस्कार मित्रांनो, मी अभिनंदन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी का तुम्हाला अशा स्टॉकबद्दल माहिती देणार आहे ज्याच्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये एक चांगली मोमेंटम ह्या ठिकाणी येऊ शकते. तर मित्रांनो, ही एक स्विंग ट्रेडिंग रेकमेंडेशन आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याचबरोबर मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नसल्याने तुमच्या कोणत्याही पद्धतीच्या फायनान्शियल नुकसान किंवा फायद्यासाठी ह्या ठिकाणी मी जबाबदार नसणार आहे, ह्या गोष्टीची तुम्ही खातरजमा करून घ्या. तर मित्रांनो, पुढे जाण्याआधी आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला स्विंग ट्रेडिंगविषयी आणखीन सखोल माहिती ह्या ठिकाणी हवी आहे तर तुम्ही आपली स्विंग ट्रेडिंग मास्टर क्लास या ठिकाणी जॉईन करू शकता. त्याचा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्या ठिकाणी दिलेला आहे. तर मित्रांनो, ही मास्टर क्लास जॉईन केल्यानंतर तुम्ही आपल्या टेलिग्राम ग्रुपला या ठिकाणी जॉईन करू शकता, जेथे तुम्हाला अनलिमिटेड स्विंग ट्रेडिंग रेकमेंडेशन्स या ठिकाणी दिल्या जातील. तर मित्रांनो, चला जास्त वेळ न दौडता डायरेक्टली आपण ह्या ठिकाणी व्हिडिओची सुरुवात करूया. तर मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल ह्या ठिकाणी मी माहिती देणार आहे त्याचं करंट प्राईस चालू आहे 168 रुपये. सध्या ह्याचं क्लोजिंग प्राईस आहे शुक्रवारच्या दिवशीचं. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी सर्वप्रथम मी वीकली टाईम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी ओपन करतो. जर मित्रांनो वीकली टाईम फ्रेमचा चार्ट ह्या ठिकाणी तुम्ही ओपन केला तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता की मल्टिपल टाइम्स ह्या स्टॉकने काय घेतलेलं आहे, एका ठिकाणी रेझिस्टन्स घेतलेला आहे. आणि मित्रांनो, फायनली ह्याने ह्या जो रेझिस्टन्स झोन आहे ह्याचा काय दिलेला आहे, ह्या ठिकाणी ब्रेकआउट दिलेला आहे. जर मित्रांनो ह्या ठिकाणी आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी एक अशा पद्धतीचा रेझिस्टन्स झोन आपण ह्या ठिकाणी काय करू शकतो, ड्रॉ करू शकतो. तर मित्रांनो, ह्या रेझिस्टन्स झोनच्या जवळ स्टॉकने मल्टिपल टाइम्स ह्या ठिकाणी काय घेतलेला आहे, रेझिस्टन्स घेतलेला आहे. जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं तर वीकली टाइम फ्रेमवरती एक चांगला ब्रेकआउट ह्या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहे. आणि जर व्हॉल्यूम्स तुम्ही पाहिलं तर व्हॉल्यूमसुद्धा खूप जास्त उत्तम ह्या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहे. तर मित्रांनो, आता जर आपण ह्या ठिकाणी डेली टाइम फ्रेमवरती स्विच झालो तर डेली टाइम फ्रेमवरती सुद्धा तुम्ही पाहू शकता की चांगले उत्तम असे व्हॉल्यूम्स ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अर्थातच ही जी काही शुक्रवारची कॅन्डल आहे ती थोडीशी ह्या ठिकाणी अपसाईडला आपल्याला थोडीशी शॅडो ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच थोडंसं सेलर्सनी ह्या ठिकाणी मार्केट खालच्या साईडला ढकलण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक काय करू शकतो, थोडासा रिटेस्ट करू शकतो आणि त्यानंतर एक बाउन्स बॅक आपल्याला ह्या ठिकाणी दाखवू शकतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही हवं तर ह्या ठिकाणी काय करू शकता, रिटेस्टची ह्या ठिकाणी वाट पाहू शकता. मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही ट्रेड प्लॅन करत असाल तर ह्या ठिकाणी करंट प्राईसवर जर तुम्ही एंट्री करणार असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. जो काही तुमचा स्विंग लो आहे तो ह्या ठिकाणी तुम्ही स्टॉप लॉस प्लेस करू शकता. बट मित्रांनो, स्विंग लोचा जो स्टॉप लॉस आहे तो खूप मोठा स्टॉप लॉस आहे. अराउंड माझ्या मते 16% हा स्टॉप लॉस असेल, 15 ते 16% दरम्यानचा हा स्टॉप लॉस असेल. सो ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, हा जो तुमचा स्टॉप लॉस आहे तो साधारणतः 149 रुपये 80 पैसे, म्हणजे एक जेमतेम 10% स्टॉप लॉस ह्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, प्लॅन करू शकता. तर मित्रांनो, ज्या वेळेला जी काही आपली कॅन्डल आहे ती ह्या ब्लू झोनच्या खाली ह्या ठिकाणी क्लोज होईल त्यावेळी तुम्ही ह्या पोझिशनमधून काय होऊ शकता, एक्झिट होऊ शकता. बट मित्रांनो, असं वाटतं की येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक आपल्याला खूप चांगले टार्गेट दाखवू शकतो. जे पहिलं टार्गेट आहे मित्रांनो ते असेल ह्या ठिकाणी 195 रुपये 80 पैशांच्या दरम्यान. ओके, म्हणजे जर साधारणतः जर आपण ह्या ठिकाणी हिशोब लावला तर एक साधारणतः 15.27% टार्गेट आपल्याला ह्या ठिकाणी येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळू शकतं. जे मित्रांनो सेकंड टार्गेट असेल ते असेल ह्यासाठी 234 रुपये 45 पैशांच्या आसपास.
तर मित्रांनो, ही जी काही कंपनी आहे त्याचं नाव आता मी ह्या ठिकाणी रिव्हील करतो. तर त्याचं नाव आहे इंडियन एनर्जी एक्सचेंज. तर मित्रांनो, फंडामेंटलीसुद्धा खूप चांगला आणि स्ट्रॉंग असा हा स्टॉक आहे. लाँग टर्मसाठी जर तुम्ही होल्ड करू इच्छिता तर लाँग टर्मसाठी सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी हा स्टॉक होल्ड करू इच्छिता. पर्सनली मी सुद्धा हा स्टॉक ह्या ठिकाणी होल्ड केलेला आहे. तर मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much to all of you.